राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. Suhas Shetty त्यांचं कार्य होतं लव जिहादमध्ये अडकलेल्या मुलींना वाचवणे, गोरक्षणाचं काम करणं. म्हणजे जे कसाई आणि जे जिहादी हे आपल्या हिंदू मुलींना प्रेमाच्या जाळ्यामध्ये फसवून कशाप्रकारे लव जिहाद करतात आणि आपल्या ज्यांना आपण आईचा दर्जा देतो, गोमाता बोलतो, अशा गोमातेचं सर्रासपणे कत्तली करतात, त्यांची वाहतूक करतात. अशा अनेक कार्यांमध्ये एका व्यक्तीचं प्रचंड मोठं काम होतं. मी होतं यासाठी बोलतोय कारण आता ती व्यक्ती आपल्यामध्ये नाही आहे. Suhas Shetty Karnataka Mangalore या ठिकाणी हिंदू कार्यकर्ता म्हणून प्रचंड त्यांचं नाव होतं. bajrang dal असेल, विश्व हिंदू परिषद असेल, या संघटनांमध्ये ते काम करत होते. आणि काही मुस्लिम जिहाद्याकडून Suhas Shetty यांची भर रस्त्यामध्ये अत्यंत क्रूरपणे त्यांची हत्या करण्यात आली. तो हत्येचा व्हिडिओ देखील व्हायरल झालेला आहे, आपल्याकडे पण आला व्हिडिओ, पण आपण तो टाकू शकत नाही, दाखवू शकत नाही. ज्यांना बघायचं असेल त्यांनी इंस्टाग्रामला हाय पाठवा, मी तुम्हाला तो व्हिडिओ पाठवून देईन. तो व्हिडिओ बघितल्यानंतर तुमच्या मस्तकाची शीर आहे ना अशी तळपायापर्यंत जाते. कारण ज्या वेळेला Suhas Shetty यांच्यावरती हल्ला झाला आणि हे जिहादी, हे सगळे कसाई त्या Suhas शेट्टीवरती तुटून पडले, अक्षरशः धारदार शस्त्राने त्यांची हत्या करत होते. त्यावेळेला नामर्द हिंदू आजूबाजूला सगळे बग्याची भूमिका घेत होते, सगळे बघत होते, पण कोणी देखील समोर आला नाही. इतकंच नाही, त्याच्या पुढची गोष्ट तुम्हाला जाऊन सांगतो. हत्या केल्यानंतर Suhas Shetty त्या ठिकाणीच पडले होते, त्यांना वाचवण्यासाठी कोणीही पुढं आलं नाही लगेच. परंतु ह्या सगळ्या बग्याच्या भूमिका घेणाऱ्या सगळ्या हिंदूंच्या किंवा इतर सगळ्या जमाव त्या ठिकाणी जमला होता, ह्या सगळ्या जमावाच्या समोरून हे सगळे जिहादी, हे आतंकवादी मानसिकतेचे सगळे हरामखोर त्या गर्दीतून माणसांच्या समोरून गाडीमध्ये बसतात आणि फरार होतात, निघून पळून जातात. एकाही व्यक्तीच्या मनामध्ये हा प्रश्न आला नसेल की तो व्यक्ती जो मेलाय त्या ठिकाणी, त्याची हत्या झाली थोड्या वेळापूर्वी, त्यांनी आपल्याच आया बहिणींसाठी, आपल्याच गोमातेसाठी रक्षणासाठी स्वतःचा जीव दिलाय. आणि मेल्यानंतर देखील जर त्याचे मारेकरी आपल्यासमोर उभे असतील, आपल्याला धमकी देत असतील किंवा आपल्यासमोरनं ते पळून जात असतील, तर आपल्याला त्याला धरलं पाहिजे, पकडलं पाहिजे, असं एकाही माणसाच्या मनामध्ये आला नाही विषय. आता विचार असा पडतो की या सगळ्या प्रकरणामध्ये राज्य शासन काय करते किंवा देशाचं सरकार काय करते. आता आपल्याला सगळ्याला माहिती आहे की कर्नाटकमध्ये हे काँग्रेसचं सरकार आहे. मित्रांनो, विषय हा काँग्रेसचा आहे किंवा भाजपचा आहे असा नाही आहे.
आता भरपूर झाल्या ह्या गोष्टी. खरं तर विश्व हिंदू परिषद, Bajrang Dal, RSS यासारख्या ज्या हिंदू संघटना आहेत यांनाच आपण दोष देणं चुकीचं आहे की सगळं त्यांनीच करायला हवं, त्यांनी काही कोणाचा ठेका नाही घेतला, बरोबर का? तर त्याच्यामुळं प्रत्येक व्यक्तीने आता सावध होणं गरजेचं आहे, प्रत्येक व्यक्तीने आता जागृती स्वतःमध्ये आणणं गरजेचं आहे, अवेअरनेस होणं गरजेचं आहे. जर तुम्हाला तुमच्या आया बहिणींची, मुलीबाळींची जर सुरक्षा करता येत नसेल तर अशा काही संघटना आहेत ज्या संघटनातली ही सगळी तरुण पोरं हे सगळी कामं करतात, अशा मुलांच्या पाठीशी तुम्ही उभं राहणं गरजेचं आहे. जर तुमच्यात ती हिंमत नसेल, तुम्हाला जर ते सगळं तुमच्या परिवाराचं संरक्षण करता येत नसेल आणि तुम्हाला जर असं वाटत असेल की राज्य सरकार, देशाचं सरकार, पोलीस प्रशासन या सगळ्या गोष्टी आम्हाला संरक्षण देतील, तर तुम्ही खूप मोठी चूक करताय, खूप मोठी चूक करताय. कारण आजपर्यंत पाठीमागचा जर आपण इतिहास बघितला तर आजपर्यंत एकाही जिहाद्याला फाशी झाली नाही एखाद्या हिंदूची हत्या केली म्हणून. मग तुम्ही 100 कोटी हिंदूंचा देश आहे बोलता आणि त्याच देशामध्ये तुमच्या हिंदूंच्या कार्यकर्त्यांना, हिंदूचं कार्य करणाऱ्या तरुण तरुण पोरांचे अत्यंत वाईट आणि क्रूरपणे हत्या केली जाते आणि तुम्ही वरून काय बोलता की गर्वाने बोला आम्ही हिंदू आहे. कसला हिंदू? नावासाठी, बोलायसाठी, सोशल मीडियावरती कमेंटसाठी, लाईकसाठी. अशी एक संघटना तयार होणं फार गरजेचं झालं आहे. पोलीस प्रशासनाने आणि राज्य सरकारने, देशाच्या सरकारने सरळ सरळ त्यांचा नामर्दपणाचा शिक्का लावून असं जाहीर करायला सांगायला पाहिजे की आता तुमची तुम्ही सुरक्षा स्वतः करा, आम्ही नामर्द झालो आहोत, आम्ही कुठल्याही प्रकारची सुरक्षा तुम्हाला देऊ शकत नाही, त्यामुळे आता तुमची सुरक्षा तुम्ही स्वतः करा. मला एक गोष्ट कळत नाही, आज आपली पोरं एवढं जीवाचं बलिदान देतात, कशासाठी देतात? गोमातेचं रक्षण करण्यासाठी. रात्ररात्रभर झोपत नाहीत, त्या गोमांस घेऊन जाणाऱ्या गाड्या पकडतात, जिवंत असणाऱ्या गायी घेऊन जाणाऱ्या गाड्या पकडतात. हे तरुण पोरांची कामं आहेत, आपल्या हिंदूंची कामं आहेत. या देशामध्ये 100 कोटींचं जनता आहे, आपली जनता आहे. या देशाचं सरकार हिंदूंच्या मतांवरती निवडून आलेलं सरकार आहे. मग इतकं सगळं असताना तुम्ही का एखादा असा गोरक्षणाच्या समर्थनामध्ये किंवा गोरक्षणाचा असा कायदा करत नाही, आणि जरी कायदा केला असेल तर त्याची अंमलबजावणी करत नाही का? त्याच्यासाठी एखादी वेगळी फोर्स तयार करत नाही? करा ना तुम्ही एखादी टास्क फोर्स वेगळी, लावा ना पूर्ण त्या फोर्सला कामाला. तुम्हाला नाही माहिती का कुठल्या ठिकाणी कत्तली आहेत, कुठल्या ठिकाणी व्यापार चालतो, कुठल्या ठिकाणी ह्या सगळ्या गोष्टींचं देवाणघेवाण चालतं? प्रशासन आहे ना तुमच्याकडे. का तुमच्या नामर्दपणामुळे आमच्या हिंदू पोरांच्या प्रत्येक वेळेला हत्या केल्या जातात? का आमच्या पोरांना हातामध्ये शस्त्र घेऊन त्या गाड्या पकडायला लागतात? तुमची पोलीस असतात ना, पण पाठीमागे आमची पोरं सगळ्यात पुढं असतात. ती पोरं गाड्या पकडून देतात, सगळ्या ते माल दाखवून देतात, सगळ्या गायी असतात तर त्या गायींना खाली करतात, एखाद्या गोशाळेमध्ये घेऊन जातात. त्याच्यानंतर तुमचं पोलीस येतं, पंचनामा करतं आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी कागदोपत्री फक्त दाखवतात. बघ पुढे काय झालं?
त्या कन्हैया कुमार म्हणून एक आपला पोरगा होता, कन्हैयालाल, जो राजस्थानमध्ये होता. सर तनसे जुदा ते पाठीमागचं सगळं प्रकरण सुरू होतं. त्यावेळेला काही जिहाद्यांनी त्या कन्हैयालालची त्याच्या दुकानामध्ये जाऊन, म्हणजे टेलरिंगचं दुकान होतं त्याचं, त्याच्या दुकानामध्ये जाऊन व्हिडिओ बनवला, व्हिडिओ बनवून त्या कन्हैयालालचा गळा कापला, हत्या केली त्याची आणि व्हिडिओ बनवला स्वतः त्यांनी. इतका सगळा महत्त्वाचा पुरावा असताना अजूनपर्यंत त्या जिहाद्यांना कुठल्याही प्रकारची शिक्षा झाली नाही. किती दिवस गाजले. कमलेश तिवारी, हिंदू संघटनांचा एक प्रचंड मोठा प्रखर आवाज होता. कमलेश तिवारीची हत्या झाली, त्या मारेकऱ्यांना अजून कुठल्याही प्रकारची शिक्षा झाली नाही. का नाही हिंमत होणार बाकीच्या लोकांची हत्या करायला? मग तुम्ही नामर्द आहात म्हणून असं जाहीर करून टाका आणि सांगा की तुमची तुम्ही सुरक्षा स्वतःहून करा. बाकीचे मग जसं जसं आपल्याला ताकदीनुसार पोरं आपली आपली सुरक्षा करतील. परंतु तुमच्या नामर्दपणामुळे इकडे हिंदू पोरांची रोज कत्तली व्हायला लागलेत. कधीतरी आपण एखाद्या आमदाराला, खासदाराला हा प्रश्न विचारणार आहे की नाही? का नाही या राज्याचं जर छत्रपतींच्या आशीर्वादानं आलेलं सरकार म्हणून सांगतात, हिंदूंच्या आशीर्वादानं आलेलं सरकार म्हणून सांगतात, कारण बाळासाहेब ठाकरे स्वतःला ते होते हिंदू हृदय सम्राट आणि त्यांच्या विचाराने चालणारे एकनाथ शिंदे या सरकारमध्ये सहभागी आहेत. स्वतः हिंदूंच्या मतांवरती निवडून आलेले देवेंद्र फडणवीस या सरकारमध्ये आहेत. तुम्ही म्हणाल की आता हा विषय महाराष्ट्रातला नाही आहे. महाराष्ट्रात काही कमी विषय आहेत? महाराष्ट्रामध्ये गोहत्या होत नाही? महाराष्ट्रामध्ये आपल्या हिंदू पोरांची हत्या होत नाही? हा विषय देशाचा आहे. कर्नाटकमध्ये जर अशा प्रकारची कुठली घटना घडली असेल तर तिथल्या सरकारने तातडीनं राजीनामा दिला पाहिजे. आपण नामर्द आहे म्हणून आपण त्या ठिकाणी असणाऱ्या हिंदू जनतेला संरक्षण देऊ शकलो नाही, हिंदू असणाऱ्या पूर्ण जनसमुदायाला संरक्षण देऊ शकलो नाही म्हणून त्या काँग्रेसच्या सरकारनं राजीनामा देऊन बिळात लपून बसलं पाहिजे. परंतु हा देशाचा विषय का नाही देशातनं एखादा कायदा तयार केला जात गोरक्षणासाठी? का नाही तुम्ही एखादं झिरो टॉलरन्स नीती हे केली पाहिजे, लागू केली पाहिजे? का सौदी अरेबियामध्ये, दुबईमध्ये एकही हत्या होत नाही? का त्या ठिकाणी करप्शन होत नाही? का चोरी होत नाही? कारण झिरो टॉलरन्स आहे. केलं ना आपल्या राज्य देशामध्ये. उत्तर प्रदेशचं उदाहरण बघा, मी बोलतो 100% नसेल झालं, 70 ते 80% तर त्या ठिकाणी झिरो टॉलरन्सवरती काम केलं गेलं आहे. आज त्या ठिकाणी एखाद्याची हत्या करायच्या वेळेला 100 नाही 1000 वेळा माणूस विचार करतो. साधी चोरी जरी करायची असेल तरी 100 वेळा विचार करतो. का अजून तशाच गोष्टींना इतर राज्यांमध्ये पसरवून त्याला अजून कडक पद्धतीने करू शकतो ना. योगी आदित्यनाथ त्यांनी दाखवून दिलं ना, जर ठरवलं तर आपण करू शकतो झिरो टॉलरन्स.
आज मला सांगा, किती टक्के सिस्टम आपलं करप्ट झाले? बोलायचं नाही आपण कधी याच्यावरती. कुठल्याही सरकारी कार्यालयामध्ये गेला, पैसा दिल्याशिवाय तुम्हाला कुठलंही तुमचं काम होत नाही, कुठलंही काम होत नाही. अगदी मृत्यूचा दाखला जरी पाहिजे असेल तरी पण पैसे द्यावे लागतात. तुम्हाला ही गोष्ट माहिती असेल, ज्यांना ज्यांना हे अनुभव आले त्यांना माहिती आहे. मृत्यूचा दाखला मिळण्यासाठी देखील पैसे लागतात. पोस्टमॉर्टमला बॉडी गेल्यानंतर ती बॉडी मिळवण्यासाठी पण पैसे लागतात. इतकी वाईट परिस्थिती झाली. आणि मग अशा प्रकारच्या आपले सिस्टमच्या विरोधामध्ये म्हणा किंवा आपल्या हिंदू बांधवांच्या संरक्षणासाठी का ना तुम्ही एखादा लव जिहादवरती कायदा करत हो? जे एक आरोपी आहेत या अगोदरचे, त्या आरोपींना आजपर्यंत तुम्ही कुठल्याही आरोपीला शिक्षा दिली नाही. बाकीचे आरोपी आजही जेलमध्ये आयुष्य आरामात जगतायत. त्यांना कुठल्याही प्रकारची गिल्टी फील होत नाही आहे की आम्ही एखाद्या मुलीची हत्या केली, आम्ही एखाद्या माणसाची हत्या केली. का तुम्ही एखाद्या माणसाची जर हत्या केली असेल तर हत्या करणारा जर सिद्ध झाला तर त्याला तात्काळ फाशी ही शिक्षा मिळावी असा तुम्ही कायदा करत. माणसामध्ये एक दहशत असू द्या ना, भीती असू द्या ना कायद्याची. अहो इकडे पोलिसांवरती हल्ले केले जातात. तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टीवरती प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये काम करावं लागणार आहे. तुमचं एका बाजूला चांगलं काम असेल, परंतु देशाचं सुरक्षा अत्यंत महत्त्वाची आहे. कारण देशाच्या बॉर्डरवरती आर्मी देशाच्या दुश्मनांना ठोकायला अगदी तयार आहे, पण देशातल्या सापांना, गद्दारांना ठोकण्यासाठी तुम्हाला अशा प्रकारचे कायदे करणं अत्यंत गरजेचं आहे आणि ते तुम्हाला करावे लागतील जर तुम्हाला येणारा काळ सुरक्षित हवा असेल तर. आज 100 कोटींचा हिंदूंचा देश आपण म्हणून घेतो आणि त्याच देशामध्ये आमच्या हिंदू कार्यकर्त्यांची अत्यंत क्रूरपणे भर रस्त्यामध्ये हत्या केली जाते. आता एखादी अशी संघटना तयार व्हायला पाहिजे का की जी संघटना जशास तसं उत्तर देण्यासाठी तयार असेल? समोरच्या व्यक्तीने जर आपल्या एखाद्या हिंदूची हत्या केली तर ज्या व्यक्तींनी हिंदूंची हत्या केली त्या व्यक्तींना देखील त्याचप्रमाणे जसाच तसं उत्तर दिलं जाईल, अशा प्रकारची एखादी संघटना तयार होणं गरजेचं आहे का? जर पोलीस आणि म्हणजे हे प्रशासन आणि राज्य सरकार जर नामर्दाची भूमिका घेत असेल तर अशा संघटना तयार होणं गरजेचं आहे आता. कारण जर स्वतःच्या आया बहिणींची रक्षण आपण करू शकत नसेल, दुसऱ्याच्या आया बहिणीचे रक्षण कसं करणार आपण? आज किती टक्के मुली लव जिहादच्या बळी पडलेल्या आहेत? मी बोलतो चला फसल्या, चुकून गेल्या असतील, जबरदस्तीने गेल्या असतील, कशाही गेल्या असतील त्या, पण त्या मुलींना आज त्यातनं बाहेर पडायचं आहे. परंतु समाजाची बदनामी आणि दुसरी गोष्ट स्वतःच्या जीवाचं रक्षण, संरक्षणाची जबाबदारी, ह्या सगळ्या गोष्टींची भीती मनामध्ये बसल्यामुळे त्या मुली आहेत त्या परिस्थितीमध्ये त्या सगळ्या गोष्टी सहन करतायत. कित्येक मुली येतात.
भरपूर मुली आहेत. आमची पोरं, हिंदूंची पोरं अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये या सगळ्या गोष्टींवरती काम करतात. हे सगळं काम सरकारचं आहे. का नाही सरकार अशा सगळ्या गोष्टींबद्दल कायदे कडक करत, कायद्यांची अंमलबजावणी करत, त्यांच्यासाठी वेगळ्या टास्क फोर्स तयार करत? करा ना. कोणी अडवलं तुम्हाला? कधी करणार? 15-15 वर्ष झालं तुम्ही या सरकारच्या सत्तेवरती बसलात. हिंदूंचं सरकार म्हणून तुम्ही सांगता ना जगाला, मग हिंदूंच्या रक्षणासाठी, संरक्षणासाठी कुठले पावलं उचलत गेले तुम्ही आजपर्यंत? का नाही त्या कन्हैयालालच्या मारेकऱ्याला आजपर्यंत फाशी दिली गेली? आमच्या इथं उरण या ठिकाणी यशस्वी शिंदेची केस घडली होती. त्या यशस्वी शिंदेची अत्यंत वाईट आणि क्रूरपणे हत्या करण्यात आलेली. का तो अजूनपर्यंत जिहादी, तो अजूनपर्यंत आतंकवादी मानसिकतेचा तो हरामखोर अजूनपर्यंत जेलमध्ये बसलाय? का त्याला अजूनपर्यंत ठोकला नाही? अक्षय शिंदेला ठोकला कारण समोर तुमच्या डोळ्यासमोर राजकारण होतं, निवडणुका होत्या. तुम्ही त्या अक्षय शिंदेच्या आता झालं ना, सिद्ध झालं ना, अक्षय शिंदेचा फेक एन्काउंटर झाला, सिद्ध झालं ना. पण तुम्ही तुमच्या पैशाच्या आणि सत्तेच्या माजावरती त्या सगळ्या गोष्टी दाबल्या. आजपर्यंत त्या अक्षय शिंदेचा फेक एन्काउंटर करणाऱ्या त्या पोलीस अधिकाऱ्यांवरती कारवाई नाही केली, कारण तुम्ही त्यांना आदेश दिले होते. माझा अजिबात दुमत नाही, परंतु एन्काउंटर करा. जो खरोखर गुन्हेगार आहे, खरोखर जो जिहादी आहे त्यांचा एन्काउंटर करा. कसाई आहेत ज्या आमच्या गोहत्या करतात, गोमातेची हत्या करतात, त्या कसायांचा एन्काउंटर करा ना. आहे तुमच्यात दम? त्यावेळेला तुम्ही कुठल्या बिळात जाऊन लपता? मग हे गोरगरीब असणाऱ्या पोरांची हत्या करता आणि तुम्ही दुसऱ्या कोणाला तरी वाचवण्याचं काम करता. त्या अक्षय शिंदेला जर तुम्ही वाचवलं असतं, त्याचं जर हत्या झाली नसती, तर आज त्या शाळेचे जे मोठे मोठे अधिकारी आहेत, जे त्या संचालकावरती म्हणजे शाळेच्या त्या संघटनेवरती बसले लोक आहेत, ते सगळे जेलमध्ये गेले असते ना. किती दिवस झाले घटनेला, आजपर्यंत एकही नाही गेला. बिचारा त्या गरिबाच्या तुम्ही पोराला तुम्ही त्याची हत्या करण्यात आली पोलिसांकडून. हत्याच आहे ना, मी नाही बोलत, कोर्ट बोललोय. मग तुमचं या सगळ्यात मी बोलतो राज्यांमध्ये जाऊ नका तुम्ही. आता ते सुहास शेट्टींची हत्या झाली कर्नाटकमध्ये, कर्नाटकमध्ये काँग्रेसचं सरकार आहे. मी तर बोलतो ते काँग्रेसचं सरकार बरखास्त करून राष्ट्रपती राजवट लागू करून तुम्ही त्या कर्नाटकमध्ये असलेल्या हिंदू सगळ्या जनसमुदायाला संरक्षण देण्याची गरज आहे. कर्नाटकमध्ये असणाऱ्या हिंदूंनी हे गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की कुठलं सरकार. आता तर तुम्ही लक्षात घ्या, सध्या नरेंद्र मोदी आहेत, योगी आहेत, देशामध्ये BJPचं सरकार आहे म्हणून जरा या सगळ्या गोष्टी शांत आहेत. ज्या दिवशी काँग्रेसचं सरकार येईल, कारण काँग्रेसचं मी यासाठी बोलतोय कारण काँग्रेसचं सरकार आलं की काही लोकांना अगदी चव फुटतो, कारण हे काँग्रेसचं सरकार वेळोवेळी त्यांना वाचवतं, जिहाद्यांना, कसायांना. तुम्ही विचार करा, जर काँग्रेसचं सरकार आलं जर झालं ना कर्नाटकमध्ये, काय झालं बघा.
एका हिंदू आपल्या कार्यकर्त्याची रोडवरती हत्या करण्यात आली. हे काँग्रेसच्या काळात झालं ना, काँग्रेसचं सरकार आहे त्या ठिकाणी. त्यामुळे हिंदूंनी निवडणुकांच्या वेळेला देखील विचार करा आणि जे हिंदूंचं राजकारण करणाऱ्या पक्षांनी देखील अशा प्रकारचा विचार करा की फक्त निवडणुका आले की आम्ही हिंदूंचं सरकार आणतो, हिंदूंचं सरकार आहे म्हणून असं बोंबलत बसू नका. ज्या वेळेला तुमचं सत्ता येते, आता सत्ता आहे तुमची, अशा प्रकारच्या काय गोष्टींवरती गुन्हे म्हणजे कायदे बनवा, त्या कायद्याची कडक अंमलबजावणी करा, झिरो टॉलरन्स नीती अपनावा. का नाही देशामध्ये ह्या झिरो टॉलरन्स होऊ शकत? त्या सौदी अरेबियामध्ये जर चोरी करणाऱ्याचा देखील हात कलम केले जातात तर या देशामध्ये का नाही होऊ शकत? करा ना. पण ह्या देशाचं दुर्भाग्य आहे, या देशाचे नेते, अर्धे नेते तर हे सगळे चोर आहेत, गुन्हेगार आहेत मोठमोठे. यांच्यावरती जरा जाऊन चेक करा किती गुन्हे दाखल झालेले आहेत. जर अशा प्रकारचे कुठले कायदे केले तर सगळ्यात पहिले ह्यांचे हातपाय कापतील, मग हे कशानं काय करतील? म्हणून तर हे सगळे तू बी खा मी पण खातो अशा प्रकारच्या गोष्टी द्या. का नाही तुम्ही जर एखाद्या सरकारी अधिकाऱ्यावरती किंवा एखाद्या विद्यार्थ्यावरती गंभीर गुन्हा असेल तर तुम्ही त्याला सरकारी नोकरी देत नाही, परंतु इकडे 5-5 10-10 गुन्हे केल्याला आमदार खासदार मात्र तुमच्या संसदेमध्ये जातो, विधानसभेमध्ये जातो आणि देश आणि राज्य चालवायचे कायदे तयार करतो. बदल करण्याची गरज आहे ना या सगळ्या गोष्टीची. तुम्हाला काय वाटतं, या सगळ्या गोष्टीला जबाबदार कोण आहे? हिंदूंची हत्या रोज होते, प्रत्येक राज्यामध्ये असेल किंवा कुठल्याही देशामध्ये अशा कुठल्या गोष्टींवरती कायदा करणं गरजेचं आहे का आणि त्या कायद्याची कडक अंमलबजावणी करणं गरजेचं आहे का? दुसरी गोष्ट, या देशामध्ये झिरो टॉलरन्स का होऊ शकत नाही? जर होऊ शकतं तर ते का करत नाहीत? त्याच्याबद्दल देखील तुमच्या मनामध्ये काय प्रश्न आहेत, मत आहे तुमचं, ते नक्की कमेंट करून सांगा. बाकी Suhas shetty या आपल्या हिंदू कार्यकर्त्याला मनापासून भावपूर्ण श्रद्धांजली. फक्त एवढीच विनंती आहे, हे Suhas shetty यांचं बलिदान व्यर्थ जाऊ नये. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.